मुंबईत कबूतरखान्याच्या विषयावरून सध्या मोठा राडा सुरू आहे. काही जण कबूतरखाना बंद व्हावा या विचाराचे आहेत, तर काही जण कबूतरखाना चालू राहावा या विचाराचे. पण हा वाद ज्या कबूतरखान्यांमुळे उभा राहिलाय ते कबूतरखाने मुंबईत कसे तयार झाले ते जाणून घेऊयात. कबुतरांना खायला घालणे ही शतकानुशतके चालत आलेली प्रथा आहे. अनेक भारतीय संस्कृतींमध्ये कबुतरांना अन्न देणे हे धार्मिकतेचे कार्य मानले जाते. कबुतरांना अन्न अर्पण केल्याने मृत पूर्वजांच्या आत्म्याला समाधान मिळते, आशीर्वाद मिळतो असं मानलं जातं. तर काही लोक कबुतरांना पृथ्वीवरील आणि आध्यात्मिक क्षेत्रांमधील संदेशवाहक म्हणून पाहतात. त्यांना खायला दिल्याने आध्यात्मिक ऊर्जेची जाणीव होण्यास मदत होते, ज्यामुळे परमात्म्याशी अधिक संबंध निर्माण होतो असा समज आहे. जैन धर्मात कबुतरांना खायला घालणे हा जीवदयाचा किंवा प्राण्यांबद्दल करुणेचा एक प्रकार आहे, जो जैन नीतिमत्तेच्या मध्यवर्ती सिद्धांतांपैकी एक आहे. त्यामुळे अनेक जैन कुटुंब आणि मंदिरं नियमितपणे कबुतरांना खायला घालण्याचे आयोजन करतात. आणि पूर्वीच्या मुंबईत गुजराती आणि जैन व्यापाऱ्यांची संख्या मोठी असल्याने शहराच्या प्रमुख कोपऱ्यात कबूतरखाने तयार झाले, ज्यामागे मुंबईतील मुबलक घरांची सोय आणि धार्मिक हिंदू व्यापाऱ्यांचे परोपकार हे कारण होते. या संबंधीचा उल्लेख the common birds of Bombay या एडवर्ड हॅमिल्टन एटकेन यांच्या 1909 मध्ये लिहिलेल्या पुस्तकात आढळतो. Dadar Kabutarkhana हे एक असेच खाद्यस्थळ आहे जे जैन मंदिराने स्थापित केले होते आणि सध्या याच कबूतरखान्यांमुळे मुंबईत मोठा संघर्ष उफाळण्याची शक्यता आहे. तर यावर तुमचं मत काय? कबूतरखाने बंद व्हायला पाहिजे की नाही ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच आपल्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.